sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot Sankalp news dot co dot in.
नमस्कार, मी अर्पिता आणि आपण पाहताय sankalp news Marathi. पाचगणी महाबळेश्वर हा परिसर म्हणजे निसर्गाची भरभरून उधळण असलेला परिसर. मात्र तरीही लगतची लहान मोठी गावे ही अत्यंत दुर्गम, डोंगराळ आणि सुविधांचा अभाव असणारी. त्यातल्याच आखेगणी गावातील सौ मेघा सचिन गावडे या युवतीने प्राईड ऑफ इंडियातर्फे दिल्लीत झालेल्या स्पर्धेत MissIndia चा किताब प्राप्त करत राष्ट्रीय पातळीवर प्रवेश केला आहे. मुळातच सौंदर्य स्पर्धांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन काहीसा दूषित आहे, पण या स्पर्धा म्हणजे केवळ अंगप्रदर्शन नसून तुमच्या बुद्धीचा आणि व्यक्तिमत्वाचा कस लागण्याचा एक प्लॅटफॉर्म आहे. प्रापंचिक, व्यावहारिक आणि आर्थिक अडचणींचे गतिरोधक MeghaGawde यांना कधीच थांबवू शकले नाही. शहरी भागातील युवतींपेक्षाही डोंगर दऱ्यातील या युवतीने मिळवलेले हे यश निश्चितच कौतुकास्पद आहे. strawberry उत्पादक शेतकऱ्याच्या कुटुंबातील ही युवती नैसर्गिक अडचणींवर मात करत असतानाच अचानक घराला लागलेल्या आगीत सर्व काही भस्मसात झाले. पण राखेतून जन्म घेणाऱ्या फिनिक्स पक्षाचे आदर्श समोर ठेवून त्यांनी Beauty पार्लर कोर्स करत स्वयंभरारी घेत त्यांचे कर्तृत्व सिद्ध केले. पाहुयात त्यांची सविस्तर मुलाखत खास संकल्प न्यूज मराठीवर.
नमस्कार, मी प्रताप महांगडे. आपण पाहताय sankalp news Marathi. सं-, sankalp news मराठीमध्ये मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. संकल्प न्यूज मराठीच्या माध्यमातून आपण समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांनी यश मिळवलेलं आहे अशा मान्यवरांना आपण आमंत्रित करीत असतो, जेणेकरून समाजाला एक वेगळी दिशा मिळावी, तरुण तरुणींना प्रेरणा मिळावी. तर आज सुद्धा आपल्या स्टुडिओला भेट देण्यासाठी आमंत्रित केलं आहे मी सौ MeghaGawde यांना, ज्यांनी एका वेगळ्या क्षेत्रामध्ये करिअर केलंय, ज्या क्षेत्राचं आपण विचार सुद्धा करू शकत नाही. आपला समाज चार हात नाही तर दहा हात लांब राहतो, त्या क्षेत्रामध्ये त्यांनी यश संपादन केलंय, उत्तुंग असं यश संपादन केलंय. नुकत्याच पुण्यामध्ये झालेल्या सौंदर्य स्पर्धेमध्ये त्यांनी भाग घेतला होता आणि त्या, त्यामध्ये प्रथम विजेत्या ठरलेल्या आहेत. तर भेटूया सौ MeghaGawde यांना. नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम मी आभार मानते संकल्प न्यूजचे, ज्यांनी मला ही मुलाखत घेऊन समाजापर्यंत पोहोचण्याची संधी दिली. मी राहणारी आखेगणीची.
आखेगणी म्हणजे, अ, वाई तालुक्यात
नाही, जावली तालुक्यात, तालुका जावली.
आखे गाव कुठे आहे म्हणजे नक्की?
डोंगरावर एक छोटंसं गाव आहे, पाचगणी, पाचगणीच्या शेजारी.
पाचगणीच्या शेजारी, एकदम डोंगराच्या कडेला शेवट, म्हणजे महू हातेघरच्या वरती,
हो, एकदम डोंगराच्या, हा मऊ हातेघरच्या वरती.
म्हणजे प्रॉपर एकदम छोटं गाव आहे ते आखेगणी,
महू हा खूप छान छोटं गाव आहे. ड- महू डॅमच्या वरती, महू डॅमच्या वरती जो पठार पठार आहे ते दिसतं, ते आखेगणी गाव.
पठार आहे त्यावरती. बरं, मग आखेगणी म्हणजे प्रॉपर एक खेडेगाव आहे. मग खेडेगावमध्ये तुम्ही तिथे व्यवसाय काय करता?
आम्ही माझा तसा व्यवसाय शेती, मूळ व्यवसाय माझा शेती.
बरं, शेती म्हणजे मूळ प्रॉपर शेती करता का शेती करून घेता, लोकांकडून घेता का तुम्ही शेतामध्ये राबता, असं माझं मला विचारायचं आहे.
मी स्वतः पण शेतामध्ये राबते आणि जे कामाला गरज लागतेच इतर लेडीची, तर त्या पण मला मदत करण्यासाठी मग आम्ही बोलवतो.
म्हणजे
अशा दोन एक लेडीज आहेत माझ्याकडे आणि मी स्वतः.
बरं, फक्त शेती करता का शेतीला पूरक असे काय वेगळे धंदे आहेत ज्यातून लेडीजमध्ये आजकाल स्त्रिया काय करतात की शिवणकाम असेल किंवा इतर काय वेगळं असेल, कुक्कुटपालन वगैरे असला काय व्यवसाय करता का तुम्ही?
तसं नाही, पण मी मेकअप आर्टिस्ट आहे. मी दोन वर्षापूर्वी, हां, ब्युटिशियन पण आहे.
अरे वा, म्हणजे तुम्ही ब्युटिशियन आहात. मग प्रॉपर तुम्ही तुमचं असं दुकान वगैरे किंवा Beauty पार्लर आहे का ऑर्डरवारी काम करता, ऑर्डर घेता तुम्ही
हां, मी मेकअपच्या ऑर्डर्स घेते. जशा लग सीझन, हां सीझन असेल तसं ऑर्डर्स मिळतात.
लग्नाच्या?
जे काही दोन एक तीन चार अशा जे काही मिळेल. आता खेडेगाव असल्यामुळं सहसा तशा कमीच ऑर्डर्स मिळतात, पण जितक्या मिळतील तितक्या करते.
बरं, मग हे क्षेत्र म्हणजे सौंदर्य स्पर्धा हे क्षेत्र लोकांना असं वेगळं वाटतं की ज्याचा विचारही कोणी करू शकत नाही आपल्या समाजामध्ये, परंतु तुम्ही शेती करत असताना सुद्धा म्हणजे तुमचे मिस्टर काय करतात हे महत्वाचं आहे.
माझे मिस्टर ही शेतीच करतात आणि ज्यावेळेस शेती strawberry आमचा सीझन संपलेला असतो त्यावेळेस ते गाडीवर जातात, टुरिस्ट टुरिस्टच्या गाडीवर जातात.
बरं,
रादर आम्ही दोघंही शेतीच करतो.
म्हणजे तुमचं लग्न झालं त्यावेळेलाच मिस्टर शेतीमध्येच होते का?
नाही, लग्न झालं त्यावेळेस ते नाशिकला होते, कंप महेंद्र कंपनीमध्ये होते कामाला. पण असं झालं की गावी माझी सासू आणि मी आम्ही असे एकटेच पडायला लागलो, तर मग त्यांचंही तिथं मन लागत नव्हतं की आम्ही दोघी इकडे एकट्या.
हां हां.
त्याच्यानंतर मग त्यांनी असं ठरवलं की आपली शेती आहे भरपूर गावी, पाणी आहे, स्वतःची विहीर आहे, तर मग इथं राबण्यापेक्षा दुसरीकडे काम करण्यापेक्षा आपली स्वतःची शेती करावी.
म्हणजे आईला आणि हिला दोघींना पण सोबत होईल.
आणि तसं गाव पण तुमचं एका आज आडबाजूलाच आहे तेही, म्हणजे कारण ते शूटिंगच्या निमित्त आम्ही तिकडे फिरलेलो आहे, त्यामुळे लक्षात आलं माझ्या, म्हणजे खूप जंगल पण आहे तिकडे.
हो, तसं खूपच. हो, खूप जंगल पण आहे आणि एका साईडला आहे.
मग अशा ठिकाणी शेती करणं म्हणजे जरा भीतीदायकच आहे. मग तिकडे असे रानगवे वगैरे वाघ वगैरे असतात, येतात, अशा ठिकाणी तुम्ही राहता.
हो. येतात, येतात. हो.
मग तुम्ही त्या शेतीमध्ये यशस्वी झालात मग, म्हणजे जी काय शेती करत होतात त्यात
अ, खरं सांगायचं म्हणलं तर असं फारसं यश नाही मिळालेलं आहे शेतीमध्ये.
शेतीमध्ये?
कारण अ, र- रानगवे येतात आणि रानगव्यांचा कळपचा कळपच येतो आला की, आणि ते इतकं मेहनतीनं उभं केलेलं ते शेत अगदी एका रात्रीत संपवून टाकतात आणि दुसऱ्या दिवशी बघायला गेलं तर फक्त डोळ्यात पाणी असतं.
मग तू बापरे, म्हणजे दुसऱ्या दिवशी पूर्ण जम शेत ना नेस्तनाबूत झालेलं असतं.
हो. हो. नेस्तनाबूत दिसतच, असं वाटतच नाही की याच्यात काय लावलेलं, इतकं.
बापरे. मग तुम्ही सुरुवातीला असं कसं काय झालं की ज्या वेळेला तुम्ही शेती करायला सुरुवात केली त्यावेळेला तुम्हाला सवय होती शेतीची पूर्वीपासून?
नाही, नाही. मी मूळ मूळ म- लहानपण माझं मुंबईमध्ये गेलं, शिक्षण माझं मुंबईमध्ये झालं. पण आई वडिलांनी लग्न ठरवलं गेलं माझं त्यावेळेस अ, हे नाशिकला असल्यामुळं त्यांच्या.
हा, म्हणजे नोकरीला असल्या कारणाने हा बेस बघितला जातो की बाबा मुलगा नोकरी नोकरीला वगैरे.
हां. हो, हो.
मग त्यांनी नोकरी सोडल्यानंतर तुम्हाला त्रास झाला असेल की?
हो, भरपूर भरपूर त्रास झाला.
मग तुम्ही स्वप्न होती, बरोबर.
आणि स्वप्न होतीत माझी बरीचशी, बरीचशी स्वप्न होती की अ, नवरा जर असेल स्वप्न पूर्ण करायला तर मी सगळे माझी स्वप्न लग्नानंतर पण पूर्ण करू शकते असं. ते अचानक घरी राहिल्यामुळे सगळ्या स्वप्नांवर.
मग घरी असं म्हणजे काय, तुम्ही आल्यानंतर असं ऐकण्यात आलं होतं की तुमच्या गावामध्ये ते घर वगैरे काहीतरी असं तुम
हां, घर तसं बांबूच्या लाकडांचं वरती तसं फारसं.
म्हणजे असं शहरा शहरा शहरातलं आणि गावातलं वेगळंच डिफरंट आहे पूर्ण.
खूप खूप वेगळं होतं. खूप डिफरंट होता. खूप अ, असं मातीचं घर होतं. अ, पण आपण बोलतो ना की आपण अ, जिथं राहतो ते घर मातीचं असो किंवा कसलंही असो, ते ज्यावेळेस आपण त्याला आपण मानतो त्यावेळेस ते महालासारखंच होऊन जातं. <laughs> तर मला इतकं काय वाटलं, घराचं काहीच वाटलं नव्हतं मला खरं तर.
पण त्या घरामध्ये म्हणजे मग ह्याच्या अगोदर ज्या वेळेला तुम्हाला इथे आमंत्रित करणार होतो त्या अगोदर तुमची पार्श्वभूमी थोडी जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर त्यावेळेला कळलं की तुम्ही तुमचं घर वगैरे असं काय पेटलं वगैरे होतं, हे काय खरं आहे का?
हां, हो, खरं आहे. माझ्या दिराचं लग्न, म्हणजे मी आम्ही दिराचं लग्न होतं, दुसऱ्या दिवशी लग्न होतं. आदल्या दिवशी सगळा बाजार आणायचा म्हणून मिस्टर पत्रिका वाटायला गेले आणि मी सर्व बाजार सामान आणण्यासाठी पाचगणीला गेले. त्यावेळेस शॉर्ट सर्किटनी घर जळालं आणि त्या मोमेंटला मी बस स्टँडवर होते आणि ते ऐकल्यानंतर माझ्या पायाखालची जमीन सरकली. <laughs> ते खूप पिढ्या इतक्या खूप त्रासदायक होतं, खूपच.
म्हणजे त्रासदायक होता म्हणजे तो, म्हणजे तो आठवायला पण नको वाटतं.
हां, नको वाटतं, कारण त्यात सगळं काही आमचं जमापुंजी जी बोलतो आपण, सासू सासऱ्यांची, त्यांच्या आजी पंजांची, जे पूर्वजांनी पण जोडलेलं ते सर्व सर्व अगदी खाक झालं.
ओके, ते सर्व गेलं.
त्यात एवढं म्हणाल तर काही राहिलं नव्हतं.
मग
अंगावरच्या कपड्यांशिवाय दुसरं काहीच राहिलं नव्हतं.
मग परत तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करायचं,
हो, आम्ही पुन्हा शून्यातून विश्व निर्माण केलं आणि अजूनही प्रयत्नात आहे,
म्हणजे स्ट्रगल अजून चालूच आहे.
अजूनही चालू आहे.
मग हे स्ट्रगल करताना म्हणजे आता एक वेगळा प्रश्न विचारतो की तुम्हाला म्हणजे घरामध्ये तुमच्या किती किती लोक आहेत एकूण, किती जण राहता तुम्ही?
आम्ही सध्या आत्ता सध्या तरी मी, माझे मिस्टर, माझा मुलगा शिक्षणासाठी बाहेर पुण्यात आहे, हॉटेल मॅनेजमेंट करतोय.
हॉटेल मॅनेजमेंट, मग तो किती मोठा आहे, वय किती आहे?
हो, त्याचं वय अठरा आहे, अठरा वर्षाचा आहे.
मग म्हणजे अठरा वर्ष वय म्हणजे तुमचं एवढं तुमचं वय झालेलं असताना सुद्धा तुम्ही ह्या सौंदर्य स्पर्धेमध्ये उतरलात. हा आता महत्वाचा प्रश्न आहे की अनेक जणांना असं वाटतं की हे क्षेत्रच आपलं नाही, म्हणजे आपल्यासारखे खेडेगावामध्ये राहणारे तर सोडा, शहरामधील लोक सुद्धा असं म्हणतात की हे क्षेत्र आपलं नाहीच, ते फार मोठ्या लोकांचं ज्यांच्याकडे चांगले लाखो करोडो रुपये आहेत. मग तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आलात कसा? तुमचं पदार्पण कसं झालं? का का तुम्ही कुठे वाचलं होतं किंवा तुमचं ह्याच्या काय पार्श्वभूमी होती त्या Beauty पार्लरच्या माध्यमातून वगैरे काय असं?
हे खूप अचानक घडलेली गोष्ट आहे, खूपच अचानक घडलेली गोष्ट आहे, ज्याची मी कल्पना पण करू शकत नव्हते.
अचानक म्हणजे
म्हणजे मी स्वतः हा विचार करायचा की नाही, हे क्षेत्र आपल्यासाठी नाही आहे. आपण ज्यावेळेस इंटरनेट बघतो, तर रील्स वगैरे बघतो, त्यावेळेस जे ऐश्वर्या राय, सुष्मिता सेन ह्यांचे ते सगळे हे बघतो, ज्यावेळेस त्या झालेल्या मिस युनिव्हर्स, तेव्हा आपल्याला पण कुठेतरी वाटत असतं की आपल्याला पण हे करता यावं. पण सगळा बॅकग्राऊंड बघताना, सगळं बॅकग्राऊंड लक्षात घेताना हे असं कुठेतरी वाटतंच की नाही यार, हे आपल्यासाठी शक्य नाहीये, हे आपण नाही करू शकत. पण एक दिवस अशीच माझ्या मैत्रिणीचा मला कॉल आला. माझी एक पसरणीतली मैत्रीण आहे, तिचा मला फोन आला आणि ती बोलली की पाचगणीमध्ये पहिल्यांदा सौंदर्य स्पर्धा ही हा इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे, तर तिथं मी तुझं नाव दिलंय. तर तिने मग नाही, हो, तिनेच माझं नाव दिलं.
म्हणजे तुम्ही स्वतःहून नाव नाही दिलं, तिने नाव दिलं.
तर पहिला प्रश्न माझ्या डोक्यात हाच आला की अरे मी शेती करते, शेतकरी आणि पाचगणीत राहणाऱ्या ज्या लेडीज ज्या पार्टिसिपेट करतील त्या इतक्या स्टँडर्ड, हाय फाय, चांगल्या, आणि मी शेतीमध्ये रोज उठून जाणार, उन्हामध्ये करपणार, तर मी कशी काय हे करू शकते?
स्टँडर्ड म्हणजे आर्थिक परिस्थिती चांगली असते, पण तुम्ही करपल्यावर वाटत नाही.
<laughs> गॉड गिफ्ट आहे ते.
हो का? हा,
हो, गॉड गिफ्ट आहे. मी धन्यवाद मानते देवाचे खरोखर. आज मी चाळीस वर्षांची आहे, पण आहे व्यवस्थित, त्याच्यामुळे तर मी करू शकले.
मग तुम्ही ज्यावेळेला पाचगणीमध्ये जे हा कार्यक्रम आयोजित केला होता त्यावेळेला तुम्ही त्याच्यात पार्टिसिपेट केलं, मग या याला तुमच्या मिस्टरांना माहिती आहे की तुम्ही, कारण या या क्षेत्राला तर पहिल्यांदा घरातूनच विरोध होतो की आपल्या घरातील मंदिर ते होती, म्हणजे विचारच नाही आपल्याला.
नाही नाही. हो, अगदी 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 अगदी.
मग मग तुमच्या मिस्टरांनी याला काय सपोर्ट केला का, कसं काय?
सुरुवातीला त्यांना माहितीच नव्हतं.
म्हणजे हे सगळं स्वतःच्या कॉन्फिडन्सवर.
हो, स्वतःच्या कॉन्फिडन्सवर झालेलं आहे. अ, पहिला तर मला कॉन्फिडन्स पण नव्हता, अ, पण ज्यावेळेस मी त्या लोकांना भेट दिली, दोन सेशन त्यांचे ट्रेनिंगचे केले, त्याच्यानंतर कुठंतरी थोडंसं वाटायला लागलं की नाही, आपण करू शकतो. आणि मीच नाही, अ, समाजातल्या प्रत्येक लेडीज ही गोष्ट करू शकते. जाड, पातळ, काळी, गोरी, वयस्कर, लहान, कुणीही करू शकतं. फक्त कॉन्फिडन्स हवा, नॉलेज आणि अ, स्वतःवर कॉन्फिडन्स हवा, बाकी काही नाही. याच्यात दुसरं काही न करण्यासारखं नाहीये. जर मी शेतकरी असून मी करू शकते तर हर एक लेडीज करू शकते.
नाही, परंतु आता जे तुम्ही सांगितलं की मी करू शकते, परंतु फक्त पाचगणी का त्याच्यापेक्षा आणखीन जास्त तुम्ही काय ह्या क्षेत्रामध्ये आणखीन काय काय अचिव्हमेंट केलेलं आहे त्या त्याबद्दल थोडं सांगा.
आत्ता नुकता
आपण तो मुद्दा घेऊयाच तुमच्या मिस्टरांचा, परंतु तो हा मुद्दा क्लिअर होऊ द्या अगोदर.
आता नुकताच अ, Delhi D K pageant pride of India यांच्या वतीनं जो इव्हेंट ऑर्गनाईज केलेला आहे त्याच्यामध्ये मी पाचगणी सिटी विनर म्हणून फर्स्ट लेवलला आलेले आहे, फर्स्ट विनर. सो अजून पण त्यांचे state state level, national level, international level असे प्र हो इव्हेंट होणार आहेत, तर त्यातही मी फायनलिस्ट म्हणून आहेच. आता सप्टेंबरमध्ये स्टेट लेवलचा आहे. सो आहे अजून पण माझं चालू आहे.
चालूच आहे म्हणजे म्हणजे आतापर्यंत तुमच्या किती, म्हणजे एकदा पाचगणीमध्ये आणि नंतर दुसऱ्यांदा नाही ना, आता आता कुठला तरी तुम्हाला पुण्याला झाला, पुण्यामध्येच त्यांचाच झाला,
एकदा कॉन्फिडन्स आला. दुसरा अ, दिल्ली दिल्ली डी के पेजंट, पुणे, पुण्यामध्ये डी के पेजंटचाच झाला तो. हां, त्यांचाच, तेच ऑर्गनायझर आहेत, ते लाईव्ह सेशन घेतलं त्यांनी.
मग तेच आता आता दिल्लीमध्ये करणार आहेत.
हो, आता दिल्ली.
म्हणजे प्रथम तुम्ही ह्या लोकल म्हणजे इथल्या अर्बन लेवलला, इथे स्थानिक लेवलला तुम्ही पाचगणीमध्ये झाला हा कार्यक्रम, त्यामध्ये तुम्ही विजयी विजेता ठरला प्रथम लेवलला.
हो हो. विजेता ठरले, हो.
नंतर आता परत नॅशनल लेवलला इथे पुण्यामध्ये झाला,
नाही, अ, ते सिटी लेवलला झालं.
सिटी लेवलला, आणि नंतर आता दिल्लीमध्ये होणार आहे.
हां. हां.
त्यामध्ये म्हणजे तुम्ही विजेता होऊन परत रनर अप म्हणून दिल्लीला होणार आहे, स्टेट फायनलच म्हणजे होणार.
स्टेट फायनलिस्ट. हां.
ओके ओके. मग आता परत त्या मुद्द्यावर येऊया.
की लोकांना तर हे कळलं की बाबा तुम्ही फक्त पाचगणी नाही तर आता शेवट तुम्ही फायनल दिल्लीला जाणार आहात. दिल्लीमध्ये तुम्हाला फार टफ राऊंड असणार आहेत, मग त्याचं दडपण आतापासून आलं असेल.
हो, खूपच. हो, आलंय, खरोखर आलंय. कारण तिथे सगळ्या बिझनेसमॅन आहेत आणि मी शेतकरी अ, ह्याच्यातून अ, जाणार आहे पुढं, तर खरं.
मग काय तशी तशी काय काळजी करू नका, कारण की आमच्या सगळ्या सर्वांच्या शुभेच्छा तुमच्या बरोबर आहेत.
Thank you.
आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना खरोखर मनापासून वाटतं की आपल्या समाजातील एक सर्वसामान्य स्त्री जर पुढे जात असेल, जसं क्रिकेट मॅच बघताना आपण देवाला प्रार्थना करत असतो मी जिंकू दे जिंकू दे, तशी नक्कीच करतील. पण हा महत्वाचा प्रश्न आपला राहिलेलाच आहे की तुमच्या मिस्टरांनी तुम्हाला किती सपोर्ट केला?
मिस्टरांना सुरुवातीला माहितीच नव्हतं की मी हा इव्हेंट करते. त्यांना मी असं सांगितलं होतं की मी एक मेकअप आर्टिस्ट आहे आणि सेमिनारसाठी चालली आहे, ट्रेनिंगसाठी, तीन दिवस ट्रेनिंग.
बर बर
पण ते मला आणायचे, सोडायचे, तेही मला खूप, हां, फक्त त्यांना माहिती नव्हतं की मी ह्या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट आहे.
सपोर्ट करत होते.
लास्ट फायनलला ते ज्या वेळेस आले आणि खूप खूप सरप्राईज झाले की मी ह्या इव्हेंटमध्ये पार्टिसिपेट आहे. आणि मी तर ज्यावेळेस मी विनर झाले, अक्षरशः ते खूप भावूक झाले होते. <laughs>
नाही होणारच ना, कारण अनपेक्षितच घटना आहे ना, अशी कोणी विचारच नाही करू शकत.
हो.
आणि पहिली गोष्ट म्हणजे आपल्या पत्नीला सौंदर्य स्पर्धेत उतरवायचं म्हटल्यानंतरच आपल्या लोकांना धडकी भरते, कारण ते ऍक्सेप्टच होत नाही की लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल. मग हे तुम्हाला समाजाची वगैरे भीती नाही वाटली की बाबा आजकाल आपण बघतो की इंस्टाग्राम असेल किंवा फेसबुक असेल त्यावरती प्रसिद्धीसाठी स्त्रिया वेगवेगळे हावभाव करतात, अंगविक्षेप करतात, थोडक्यात थोडं काही प्रमाणात अंग प्रदर्शन करतात. तर हे म्हणजे अक्षय लोकांना पाहताना वाईट वाटतं की बाबा त्या काही आपल्या गावा जवळपासच्याच असतात. मग त्याच्यासाठी तुम्ही असं काही तुमच्या इंस्टाग्रामवर वगैरे तुम्ही काही केलेलं आहे का? क्षमा करा मी असं विचारतोय, परंतु हे बरोबर वाटत नाही आपल्या लोकांनाच. मग तुम्ही कसं काय,
नाही, गरज नाहीये की अंगप्रदर्शनच केलं पाहिजे. आपण पूर्ण कपडे घालून स्वतःला प्रेझेंट करू शकतो. फक्त इतकंच आहे की बॉडीकॉन ड्रेसेस लागतात, जेणेकरून तुमच्या बॉडीचा परफेक्ट शेप दिसेल. आणि असं पण नाही की तुमचा शेपच दिसला पाहिजे, तुम्ही परफेक्ट शेपमध्येच हव्यात, असं काही नाही. विदाऊट शेपवाल्या ज्या जाड वगैरे असतात, खाऊन पिऊन हेल्दी असतात बिचाऱ्या, त्या सुद्धा करू शकतात. असं काहीही नाहीये.
म्हणजे तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स किती आहे हे पण पाहिला जातो तिथे. फक्त सौंदर्य सौंदर्य हे किती महत्वाचं आहे
सेल्फ नाही, सौंदर्यच फक्त महत्वाचं नाहीये. तुमच्याकडचं नॉलेज, तुमच्या तुमच्या स्वतःवर असलेला विश्वास, तुम्ही सर्वांशी किती मिळून मिसळून राहता, नेचर कसं आहे तुमचं, तुम्ही काय बॅकग्राऊंड घेऊन येता, किती कष्ट करून, किती स्ट्रगल करून पुढे येता. सौंदर्याला जर एक टक्का देत असतील मार्क्स, तर बाकीच्याला चार, पाच, दहा टक्के मिळतो. सौंदर्यच असं काही नाही.
असं महत्वाचं आहे असं नाही.
हां, नाही.
आणि अंगप्रदर्शन करणंही त्यात गरजेचं नाहीये.
बरं,
हा काही हे नाही, रूल्स नाहीये की कोणता बॉडीचा पार्ट दिसलाच पाहिजे.
पण ते आता आपण पाहतो की ज्या वेळेला आपण सौंदर्य स्पर्धा पाहतो ते फॅशन शोच्या माध्यमातून आपल्याला आम्ही पाहिलेलं आहे की जे चालतात वगैरे, तर ते तुम्हाला, तुम्ही तर खेडेगावात आहेत, मग तुम्हाला ते कसं काय ते ते मॅनेज कसं काय केलं?
खूप वेगळा वॉक असतो तो, साधारण नॉर्मल वॉकपेक्षा खूप वेगळा वॉक असतो तो. पण ते दोन दिवस प्रथम ट्रेनिंग दिलं गेलं आम्हाला. त्याच्यानंतर मग आता पहिल्यापासूनच थोडीशी आवड असल्यामुळं मला ते दोन दिवसात जमून गेलं. फारसं नाही जमलं पण तरी पण जमून गेलं एकदम प्रॉपर. आता मी डी के पेजंटनी जे आम्हाला सेशन्स दिले, आमचे लाईव्ह सेशन्स घेतले, त्याच्यातून एकदम प्रॉपर मी करू शकते आता. पण अगोदर इतकं नव्हतं जमत मला पण.
ओके,
आणि कोणालाच जमू शकत नाही, त्याच्यासाठी प्रॅक्टिस ही लागतेच.
बरं, तुमचं शिक्षण काय झालं?
मी दहावी शिकले.
मग या स्पर्धेसाठी शिक्षण वगैरे किंवा भाषेचा प्रॉब्लेम येत असेल ना, की इंग्लिश वगैरे आलं पाहिजे परफेक्ट वगैरे?
नाही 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 याच्यात नाही नाही, याच्यात काही गरजेचं नाही. तुम्ही तुमची कोणतीही भाषा असो, तुमच्या भाषेत बोलू शकता.
पण आपली प्रॉपर बोली भाषा असते, त्यामध्ये आपले जे टोन्स असतात, मग ते बघण्याचा दृष्टिकोन असं नाही का होत, हे बाबा हे खेडेगावातले गावंढळ वगैरे?
नाही नाही, असं असंही कोणी जज करत नाही तुम्हाला. तुमच्या टोनवरून तुम्हाला जज केलं जात नाही.
म्हणजे फक्त ॲज युज्युअल तुम्ही माणूस म्हणून कसे आहात, म्हणजे तुमच्यात प्युअरिटी किती आहेत हेच म्हणजे तिथल्या जजला परफेक्ट कळतं माणूस बघितल्याबरोबर की ह्यांच्या संपूर्ण
येस, येस, राईट. हां, म्हणून तर ते जज असतात. ते जज म्हणूनच असतात की त्यांना पाहिल्या क्षणी कळतं माणूस की काय.
कमाल आहे. तुम्ही एवढ्या ह्याच्यामध्ये म्हणजे फार अवघड क्षेत्र आहे की यातून ज्याचा विचारही नाही करू शकत तिथे एवढा स्ट्रगल करून तो तुम्ही पोहोचलात, त्याबद्दल प्रथमतः तुमचं खरोखर अभिनंदन करतो.
Thank you, thank you.
आणि समाजाला काय सांगाल की ह्या क्षेत्रात जर काही नवीन मुलींना जर करिअर करायचं म्हटलं तर त्यासाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
कुणीही भीती बाळगू नये की लोक मला काय बोलतील, कोण मला नावं ठेवेल. आपण जन्माला एकदाच आलोय, आपल्याला जे करायचं आहे ते करावं आणि लोकांचा विचार करू नये जास्त. आपल्या आपल्या लोकांची आपल्याला साथ असेल तर आपण सगळ्या गोष्टींवर मात करू शकतो आणि स्वतःवर कॉन्फिडन्स असेल तर तर मग प्रश्नच येत नाही कोणाला घाबरण्याचा.
हो, परंतु पहिली भीती तर आम्हाला हीच वाटते की बाबा आता माझ्यासारख्या पालकांना वाटणार की माझी मुलगी जर ह्या स्पर्धेमध्ये उतरवायची म्हटलं तर तिथे जर समजा अंगप्रदर्शन वगैरे असेल, बिकनी वगैरे, तर ती भीती वाटते ना. जर काय, आणि आजकाल मुली ते अंगप्रदर्शन करून पैसे कमवतात हे आपण समाजामध्ये पाहतोय ना, मग यावर तुमचं काय?
हे चुकीचं आहे. अंगप्रदर्शन करून कोणी success मिळवू शकत नाही.
किंवा स्वतःची ओळख निर्माण करू शकत नाही. समाजात आपण बरोबर, बरोबर.
कारण आपले संस्कार आहे, संस्कृती आहे, ते जपण, ते तुम्हाला, तुम्ही तो तो म्हणजे ते मॅनेज कसं काय केलं?
समतोल ठेवावा लागतो, कारण आपण ज्या समाजात राहतोय त्याचा पण विचार करावाच लागतो आपल्याला कुठेतरी.
हा, म्हणजे शेवटपर्यंत आपल्याला त्यांच्याशीच त्या मातीशी आपली नाळ जोडलेली असते आणि त्या मातीमध्ये राहायचे असते.
हां, बरोबर, बरोबर, बरोबर.
म्हणजे एक वेळ काही लोक तुमच्या संपर्कात येतील, ती तात्पुरती असतात, ती तुम्हाला तुमची वाहवा करतील, तुम्हाला जास्त, परंतु म्हणजे अंगप्रदर्शन करून चुकीच्या मार्गाने मिळवलेल्या संपत्तीपेक्षा माझी गरिबी मला कधीही प्रिय आहे असं.
तात्पुरती असतात. राइट. बरोबर. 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 राइट, राइट. अगदी बरोबर आहे.
आणि हेच असतं आपल्या समाजामध्ये, जरी गरीब असलं तरी चालेल, परंतु चुकीच्या पद्धतीने जी श्रीमंती कमवली ती गरिबीला, गरिबी पुढे तिची किंमत कमीच आहे ना. कारण आपण आतापर्यंत पाहिले श्रीमंतीने अनेकांचे रस्ते चुकवलेले आहेत.
हं.
उदाहरण सांगायचं तर ते कार प्रकरण, परंतु गरिबीने मात्र अनेकांना रस्ते दाखवलेले आहेत की कसं जगायचं. म्हणजे गरीब असणं हे सुद्धा एक फायद्याचंच आहे असंच म्हणावं लागेल का नाही, की ज्यातून तुम्हाला एक प्रेरणा मिळते, काहीतरी स्ट्रगल करायची संधी मिळते.
हो. बरोबर. खरं आहे.
आणि मग तुम्हाला तुम्हाला तर मानायला पाहिजे. उलट जर तुम्ही म्हणताय की मी शहरामध्ये हे झाले आणि तुम्ही इथे खेडेगावात आला आणि खेडा खेडेगावामध्ये तुम्हाला स्ट्रगल करायची संधी भेटली,
खरं आहे. स्ट्रगल करून जो जे यश मिळतं त्याचा हां, ते शाश्वत असतं आणि त्याचा आनंदच वेगळा असतो.
शाश्वत असतं.
चिरंतर आनंद असतो त्याचा.
अरे वा, बरोबर.
तो कधीही न संपणारा असतो. कारण आपण पाहिलेलं असतं आपलं स्ट्रगल काय आहे आणि आपण काय मिळवलं.
तर पाहिलं प्रेक्षक हो, आज आपल्या भेटीला आल्या होत्या सौंदर्यवती, सौंदर्यवतीच म्हणायला पाहिजे, सौ MeghaGawde. आपण आमच्या स्टुडिओत संकल्प न्यूज मराठीमध्ये आलात, आपण भेट दिली त्याबद्दल sankalp news Marathi मार्फत मी आपले आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
अभिमान संस्कृतीचा, ध्यास परिवर्तनाचा. वर्तमानातील समस्यांचा परखड वेध घेण्यासाठी पहा फक्त sankalp news Marathi.